दिवा, पणती, प्रकाश आणि दिवाळी याचं असणारं अतूट एक नातं. अंधकाराला सगळं काही मिटवून एक प्रकाशमय वातावरण निर्माण करण्याचं जे काही असतं ते असते दिवाळी. आणि या दिवाळीला सगळीकडे उजेड असतो आणि हा उजेड देण्याचं काम जर कोणी करत असेल तर हा आपला छोटासा दिवा, आपली छोटीशी पणती, मेणबत्ती जेही तुम्ही लावत असाल ते. आणि मग त्यासोबतच ना आपल्याला असे दिवे काढण्याची सुद्धा हौस असते. मग ते आपण रांगोळी स्वरूपात काढतो, नाहीतर मग स्टिकर तरी आणतोच. कारण की खरी जी काही असते तर दिव्याचं, पणतीचं महत्त्व दिवाळीला खूप आहे. मग आपण ते रांगोळी स्वरूपात काढून आपलं घर सजवत असतो. मग आता रेडीमेड रांगोळीचं ट्रेंड आहेच, तर म्हटलं चला आपणही दिव्याची एक रेडीमेड रांगोळी तयार करूया. आता हे मी माझ्या घरासाठी स्वतःसाठीच करत आहे, पण म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया म्हणून बस प्रिंटआउट काढून आणली. तुम्ही ना याचे छोटे छोटे दिवेसुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे तुमच्या रांगोळीच्या आजूबाजूलासुद्धा तुम्ही हे छोटे छोटे दिवे असे ड्रॉ करून रेडी रांगोळी बनवून ठेवू शकता. तर मला मोठा दिया काढायचा होता, तर म्हटलं मग मोठी प्रिंट A4 साईजची मी मोठी प्रिंट काढून आणली आणि मग छानपैकी त्याला मार्कर पेनने ट्रेस करून घेतलं. तर इथे बघा माझं जे काही आहे हा दिया मी या OHP शीटवर रेडी करून घेतला. मग आपलं काही नेहमीचंच जे काही फेविकॉल आणि पाणी यूज करतो ते. तर जर का कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल आणि ज्यांना रेडीमेड रांगोळीच्या संदर्भात काही क्युरीज असतील किंवा त्यांना शिकायचं असेल तर आधीचे भरपूर सारे व्हिडिओ या संदर्भात अपलोड केलेले आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न करते. तर या ड्रॉइंग केलेल्या रांगोळीवरती आपला फेविकॉल आणि पाणी मिक्स करून आधी आपल्याला स्प्रेड करायचं आहे, तेव्हाच कुठं आपली रांगोळी ही चिकटणार आहे. तर आणि शेडिंग तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. आता जेव्हा आपल्याला दिव्याची ज्योत दिसते ना, तेव्हा बाहेरून ती अशी लालसर दिसते आणि मग थोडीशी पिवळसर, तर मग तसंच शेडिंग आपण त्याला आणू शकतो. तर त्यासाठी मी बाहेरून थोडं ऑरेंज देते, मध्येच रेड आणि त्याच्यामध्ये थोडा येलो मिक्स करून असं त्याचं मी शेडिंग करते. कारण की दिव्यांची रांगोळी, पंथी लावणं हे दिवाळीला आपण मोस्टली करतच असतो. तर बऱ्याच जणांना ना मी नेहमीच सांगते, आता एवढं धावपळीचं आणि धकाधकीचं जीवन झालं आहे ना, परत बाहेरची कामं घरची कामं असतात आणि त्यासोबतच रांगोळी काढणं म्हणलं की त्यामध्ये जाणारा टाईम, आणि काढलीही तरी आपलं घरी असणारं छोटं एक कार्टून प्रत्येकाच्या घरी असं असतंच, ते काढल्यानंतर ते दिवसभरही आपली रांगोळी राहणं शक्यच नाही आहे. 2-3 तास टिकली तर टिकली. माझ्या घरी हे उद्योग चाललेलेच असतात आणि तुमच्याही घरी असतील. म्हणून अशी रेडीमेड रांगोळी जर का आपल्याकडे असेल, मग आपल्याला खूप सारे कामं असतात त्या दिवशी, सणातिवाराचं करायचं असते, स्वयंपाक खूप बनवायचा असतो, म्हणजे वेगवेगळे पदार्थ बनवण्यात आपला टायमिंग जातो, आपल्यालाही चांगलं आवरायचं असतं आणि यामध्ये रांगोळी काढायलासुद्धा टाईम आपल्याला द्यावा लागतो. मग जर का आपल्याला अशी रेडीमेड रांगोळी जर मिळत असेल तर मग काय हरकत आहे. जर का तुम्ही 1-2 दिवस आधीच अशी रेडी रांगोळी काढून ठेवत असा आणि बस थोडंसं तुम्ही खाली व्हाईट बॅकग्राऊंड म्हणून काहीतरी गोल राऊंड काढला आहे आणि त्याच्यावर जरी हे ठेवले ना तरीसुद्धा अप्रतिम दिसते. तुम्ही मग छोटे तुमच्याकडे पॅचेस असतील छोटे छोटे ते सुद्धा ठेवू शकता. तर बघा बोलायच्या नादात हे माझं एवढं करून झालं. नंतर आता फर्स्ट लेअर मी आधी करून घेते. आता फर्स्ट लेअर करताना काय होतं, कधी कधी मध्ये आपला गॅप सुटतो, रांगोळी चिकटत नाही व्यवस्थित, तर काही हरकत नाही. आपण जेव्हा सेकंड कोट करतो म्हणजे सेकंड लेअर करतो तेव्हा आपण ते कवरअप करू शकतो. तर या पंतीला मी बघा असा काहीसा कलर माझ्या इमेजिननुसार मी देते. तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार explore करू शकता किंवा तुम्हाला जो वरचे कॉम्बिनेशन वाटते, छान वाटते ते तुम्ही देऊ शकता. तर मी अशा प्रकारे हे करून घेतलं आणि छानपैकी रांगोळी जेव्हा आपण त्याच्यावर स्प्रेड करतो ना तर त्याच्यावर एक पेपर ठेवून असं रब जरी केलं ना तरी ते चिकटते किंवा असं तर फिंगर्सने टॅपिंग केल्यासारखं जरी केलं ना तरीसुद्धा ती चिकटते, त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि पूर्ण चिकटली नाही तरी काही प्रॉब्लेम नाही, सेकंड कोटिंगमध्ये आपण ते कव्हर करून घेऊ शकतो. तर बघा माझी फर्स्ट लेअर कंप्लीट झालेली आहे. आणि तुम्ही जर फर्स्ट लेअरसुद्धा जर का बघितले ना मी जे केले तरीसुद्धा बघा किती छान आहे. असं वाटत नाही की याला सेकंड कोटिंग करायची गरज आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सेकंड कोटिंग करून याच्यावर दाखवते. बघा तुम्हाला जर काही दिसत असेल, काही ठिकाणी तुम्हाला थोडं थोडं व्हाईट दिसेल, म्हणजे जिथं रांगोळी लागली नाही. तर मग मी आता सेकंड लेअर याला करून तुम्ही सेकंड लेअर ना तेव्हाच करा जेव्हा तुमचा फर्स्ट लेअर वाळून जाईल, म्हणजे ॲटलिस्ट 2 तास तरी तुम्ही त्याला 1 ते 2 तास तरी वाळू द्या त्या फर्स्ट लेअरला, त्या रांगोळीला, तेव्हा सेकंड लेअर करायला घ्या. नाहीतर मग ते रांगोळी निघणार किंवा त्याचे पॅचेस निघणार, असं काही ना काही, किंवा क्रॅक होणार असं होतं. तर आता अशी बघा माझी छानशी रांगोळी तयार होत आहे. तर तुम्हाला जर का अशीच रांगोळीचे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलवरती कंटिन्यू राहा. रांगोळीच नाही तर भरपूर साऱ्या अशा गोष्टी या चॅनलवर घेऊन येण्याचा माझा प्रयत्न आहे. तर फर्स्ट लेअर झाल्यानंतर सेकंड लेअर माझी कंप्लीट होतच आहे. तर जे काही कलर मी आधी यूज केले होते तेच कलर आपल्याला द्यायचे. जर का तुम्हाला शेडिंगमध्ये काही करायचं आहे तर तुम्ही ते तुमच्या हिशोबाने करू शकता.
कारण प्रत्येकाची जे काही एक्सपेरिमेंट करण्याची माइंडसेट असतो ना, तो वेगवेगळा असतो. प्रत्येकाची क्रिएटिव्हिटी वेगळी असते. प्रत्येकजण या पृथ्वीवर वेगळा आहे. त्यामुळे प्रत्येकाकडे असणारं ज्ञान, प्रत्येकाकडे असणारी क्रिएटिव्हिटी हे सगळं काही वेगवेगळं असतं. म्हणून असं नाही की मी जे करते तेच तुम्ही केलं पाहिजे किंवा तुम्ही जे करताय ते मला आवडेल किंवा मी करते ते तुम्हाला आवडेल, असं काही नाही. त्यामुळे तुम्हाला जसं वाटते तसं तुम्ही मिक्स अँड मॅच कलर करू शकता. तर इथं माझे सेकंड लेअर तयार झाले होते. तर सेकंड लेअर देत असताना एक अजून गोष्ट आठवणीत ठेवायची की जेव्हा सेकंड लेअर झाल्यानंतरसुद्धा तुम्ही त्याच्यावर ॲक्रेलिक कलरने काहीतरी शेडिंग करता किंवा त्याच्यावर तुम्हाला काहीतरी ड्रॉ करायचं असते, तर ते सुद्धा ना तुम्ही लगेच करायचं नाही, त्याला वाळू द्यायचं. आता मी हे वाळू दिलं अजून 2 तास, मग परत खूप संध्याकाळी करायला घेतलं. तर मला याला थोडं डेकोरेट करायचं होतं, म्हणून जो की आपला ॲक्रेलिकचा कलर आहे व्हाईट, तो मी इथे यूज करते. मग म्हटलं छानपैकी त्याला डॉट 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 द्यावेत, जेणेकरून ना ते अजून छान दिसेल. मग आणि आता ॲक्रेलिक कलरमध्ये बरेच जण विचारतात की याच्यामध्ये पाणी टाकायचं तर का? बिलकुल नाही, तुम्ही ॲक्रेलिक कलर डायरेक्ट यूज करू शकता. जर का तुमचा कधी कधी तो ॲक्रेलिक कलर ना हवा लागून खूप घट्टसर होऊन जातो, तेव्हा कुठेतरी तुम्ही काहीतरी ठिपका पाण्याचा टाकू शकता. परंतु जर का तुम्ही पाणी आणि ॲक्रेलिक कलर मिक्स करून लावत असाल तर तो कलर पूर्ण रांगोळीवरती पसरून जाते, कारण ती रांगोळी ॲब्झॉर्ब करते आणि ते सगळं इकडे तिकडे फैलून जाते. म्हणून as it is colour use करा, त्याच्यामध्ये पाणी टाकायची काही गरज नाही.
तर बघा, इथं मी एक डॉट करून घेतलं आहे, म्हणजे इथं मला फ्लॉवर्स टाईप थोडंसं बनवायचं होतं. प्रत्येकाची क्रिएटिव्हिटी आणि प्रत्येकाचा माइंडसेट हा वेगळा असतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही बनवा. आणि असं नाही की दुसऱ्यांनी केलं म्हणून आपण तसंच केलं पाहिजे. हां, सुरुवातीला आपल्याला कळत नाही म्हणून आपण कुणाचं कॉपी केलं ना, याच्यात आता बरेच जण म्हणतात कॉपी करते, कॉपी करतं आहे आमचं, असं एकमेकांचं. तर कॉपी करणं म्हणजे काय असतं की कुणाला तरी येत आहे, आपण कोणीतरी त्याच्यातून शिकतो आहे, तर चांगली गोष्ट आहे ना. त्याला कॉपी करणं कसं म्हणतं, तुमच्याकडून कुणीतरी काही शिकतं आहे, ते खूप मोठी गोष्ट आहे. कुणाला काही शिकवतो आहे, कुणाला काही देतो आहे आपण. तर बघा फायनली असं लुक झालं. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत कंटिन्यू राहा. बाय.